नरखेड येथील महाराष्ट्र दिनाचा कार्यक्रम यंदा खास ठरला. API Ajit Kadam sir यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण पद्धतीने पार पडला असून नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून देशप्रेमाचा सन्मान केला.
महाराष्ट्र दिनानिमित्त नरखेडमध्ये स्थानिक पोलीस स्टेशनच्या वतीने API Ajit Kadam यांच्या नेतृत्वात ध्वजारोहण समारंभ पार पडला. API Kadam यांनी आपल्या भाषणात नागरिकांमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत जागरूकता निर्माण करण्याचे आवाहन केले. पोलीस टाइम न्यूज साठी संवाददाता तागडीची रिपोर्ट.
नमस्कार. आज 1 मे महाराष्ट्र दिवस आहे. सदरचा दिवस हा 1 मे 1960 रोजी जेव्हा भाषिक आधारावर जे मुंबई राज्य होतं आधीचं, त्याच्यावर महाराष्ट्र आणि गुजरात अशी दोन राज्यांची निर्मिती झाली. त्याच धर्तीवर 1 मे 1960ला जी महाराष्ट्राची निर्मिती झाली, त्या अनुषंगाने हा महाराष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. आज आंतरराष्ट्रीय कामगार दिवससुद्धा आहे. या दोन्ही योग एकाच दिवशी आहेत आणि या महाराष्ट्र दिवसाच्या निर्मितीसाठी अनेक स्वातंत्र्य सेनानी आपले बलिदान दिलेले आहे. सर्वांना माझी आदरांजलीसुद्धा आहे आणि सर्व महाराष्ट्राच्या जनतेला आजच्या दिवशी नागपूर ग्रामीण पोलीसतर्फे सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.